प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024 ते 25 27 लाभार्थींना मंजुरी पत्राचे वाटप. कल्याण तालुक्यातील नडगाव दानबा ग्रामपंचायतीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 2024-25 27 लाभार्थींना मंजुरी पत्राचे 22 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4:45 वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे वाटप करण्यात आले. यावेळी नडगाव ग्रामपंचायत सरपंच सौ प्रमिला प्रकाश लोणे, वसंत लोणे, आदेश चौधरी, उपसरपंच शेवंताबाई जाधव, सदस्य कैलास रावते, नितीन घरत, ग्रामसेवक प्रशांत गोतरणे, समाजसेवक प्रकाश लोणे, पत्रकार तानाजी लोणे, विलास भोईर, रमेश भोईर, विकास लोणे व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्यासोबत 34 जिल्हा परिषदांमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम चाललेला आहे. तिथे आपले पालकमंत्री आहेत. 351 आपल्या पंचायत समितीमध्ये कार्यक्रम चाललाय. बहुतांश ठिकाणी जिथे पोहोचू शकले तिथे आमदार आहेत आणि 28,000 ग्रामपंचायतीमध्ये कार्यक्रम चाललेला आहे. सगळे लोक ऑनलाईन जुळलेले आहेत. कोट्यावधी लोक आज हा कार्यक्रम या ठिकाणी अनुभवत आहेत आणि 20 लाख लाभार्थी वेगवेगळ्या स्थानांवरनं आपल्याला मिळालेलं स्वीकृतीचं पत्र हे या ठिकाणी घेण्याकरता उपस्थित आहे. 10 लाखांच्या खात्यामध्ये पैसे गेले असले तरी उर्वरित 10 लाखांना काही मागे ठेवणार नाहीये. त्यांची खाती अलाइन करणं चाललेलं आहे. माझा विश्वास आहे पुढच्या 15 दिवसात जयकुमारजी, पुढच्या 15 दिवसामध्ये उरलेल्या 10 लाखांच्या खात्यातही पहिला हप्ता हा त्या ठिकाणी निश्चितपणे पोहोचेल. आणि मला खरोखर आनंद आहे की अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करतोय. आपण या निमित्ताने या घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20 लाख लाभार्थी.